नमस्कार, आपण पाहताय Thalak varta. Kulgaon Badlapur नगर परिषदेच्या निवडणुकीची घोषणा झाल्यानंतर बदलापूर पूर्व येथील आंबेडकर चौक येथे प्रभाग क्रमांक सतरामध्ये उत्साहवर्धक कार्यकर्ता संवाद मेळावा पार पडला. या मेळाव्याला कार्यकर्त्यांचा प्रचंड उत्साह आणि जनतेचा जबरदस्त प्रतिसाद लाभला. या मेळाव्यावेळी बदलापूर शिवसेना उपशहर प्रमुख प्रवीण राऊत आणि समाजसेविका दीपाली लामतुरे यांना प्रचंड बहुमताने विजयी करण्याचा निर्धार उपस्थित कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. बदलापूर म्हणजेच शिवसेना आणि शिवसेना म्हणजेच बदलापूर हे नातं दृढ करण्याचा संकल्प यावेळी सर्वांनी केला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे बदलापुरावरती विशेष प्रेम आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली जसा विकास घडवून आणला आहे तसाच आगामी काळातही शिवसेनेच्या माध्यमातून प्रगतीचा हा प्रवाह अधिक वेगाने पुढे जाईल असा विश्वास यावेळी व्यक्त केला. या संवाद मेळाव्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले असून आगामी निवडणुकीत शिवसेनेच्या विजयासाठी सर्वजण उत्साहाने सज्ज झाले आहेत. प्रतिनिधी राहुल साळवे, Thalak varta, Badlapur.
निवडणूक लढवणार आहात?
ज्या पण समस्या असतील आपल्या वार्डामध्ये, लोकांच्या अडचणी असतील, त्या काळजीपूर्वक पूर्ण करण्याचा, सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करू.
अर्थातच कार्यकर्ता संवाद मेळावा पार पडलाय आणि पुन्हा एकदा एक चे- चेहरा आहे तुमचा आणि तुमची साथ आहे त्यांना. काय सांगाल, कशी निवडणूक असणार?
सर्वप्रथम आमच्या अ, शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे यांचे आभार व्यक्त करतो आणि शिवसेनेचे आभार व्यक्त करतो, कारण आम्हाला काही विश्वास ठेवून जी आम्हाला उमेदवारी दिली, आम्हाला दीपालीताई लामतुरे असेल आणि मला स्वतःला उमेदवारी हा सतरा नंबर वार्डमधनं दिलेली आहे. प्रत्येक ह्या वार्डमधला जो प्रश्न असेल, जो समस्या असेल, ते समस्यांचं पूर्ण निवारण करण्याचा काम आम्ही करू. इथल्या मतदारांचे असेल, इथले लोक असेल, यांच्या विश्वासाला आम्ही तडा जाऊन देणार नाही.
आता काय वाटतं, किती मतांनी विजयी होऊ शकतो?
आता तुम्ही बघा, कार्यकर्ता संवाद मेळावा होता तर प्रत्येक हा कार्यकर्ता इतक्या मोठ्या प्रमाणात होता आणि कार्यकर्ता नसून हा इथला मतदार पण आहे आणि इतक्या मोठ्या प्रमाणात हा तो उपस्थित होता. तर आम्ही त्या कार्यकर्त्यांचा आणि त्या ज्या मतदारांचा आशीर्वादच तुम्ही बघितला असेल, तेच आमच्यासाठी खूप विजयाचा.
काय सांगाल आजच्या मेळाव्यासंदर्भात?
शिवसेना नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार वीणाताई म्हात्रे यांच्या प्रचाराचा झंझावात सुरू आहे. त्या निमित्ताने आज प्रभाग क्रमांक सतरा मध्ये कार्यकर्ता संवाद मेळाव्याचं आयोजन झालं. उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी मिळाला. निश्चितपणे प्रवीणजी राऊत असो, आमच्या दीपालीताई लामतुरे असो, यांच्यावर प्रेम करणारे, यांच्या कामाची पोचपावती देण्याकरता सर मोठ्या संख्येने नागरिक या ठिकाणी उपलब्ध उपस्थित आहेत.
आज एवढी मोठी गर्दी होती, फक्त मेळावा पार पडलाय, काय चित्र पाहायला मिळणार आहे बदलापूरकरांना पुढे?
नक्कीच बदलापूरचा शिवसेनेचा पाठिंब्याचा आले का मला वाटतं वाढताय आणि आज या विभागामध्ये प्रभाग क्रमांक सतरामध्ये प्रवीण राऊत आणि दीपाली लामतुरे या दोघी निवडणुका लढणार आहेत. त्यांच्याबरोबर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार वीणा म्हात्रे या आहेत आणि नक्कीच गटनेते आणि मी स्वतः त्यांच्या आज या संवाद मेळाव्यासाठी उपस्थित होतो. मला वाटतं या ठिकाणी तुडुंब गर्दी, म्हणजे बसायला जागा नव्हती, एवढे पदाधिकारी, एवढे मतदार यांच्या दोघांच्या पाठीशी आहेत तिघांच्या. नक्कीच मला वाटतं जी बदलापूरमध्ये सर्वात जास्त मतांनी सीट असेल त्या या प्रभाग क्रमांक सतरा मधनं हायेस्ट मतांनी एक तिघ लोक निवडून येणार.
लोक असेल अशा लोकांनाच आम्ही प्रवेश दिलेला आहे. आणि नक्कीच आज तुम्ही सर्व घरोघरी मतदान मागायला फिरणार आहात, आमच्यासाठी फिरणार आहात, वीणा म्हात्रेसाठी फिरणार आहात, प्रवीण राऊतसाठी फिरणार आहात, दीपाली लामतुरेसाठी फिरणार आहात, शीतल राऊतसाठी फिरणार आहात, अरुण मोरेसाठी फिरणार आहात, पण विजयाताईसाठी फिरणार आहात. तुम्ही जो जो शब्द द्याल तो शब्द वामन म्हात्रेने दिलेला असेल, प्रवीण म्हात्रे प्रवीण राऊतने दिलेला असेल, दीपाली मॅडमने दिलेला असेल, वीणा म्हात्रेने दिलेला असेल, असा शब्द देऊन मी नेहमी सांगितलं माझ्या वार्डात मागच्या वेळेस मला वाटतं शीतल राऊत त्या ठिकाणी निवडून आलेली होती. आमच्या कांबळे मॅडम इथं बसलेले आहेत, वाडेकर मॅडम इथं बसलेले आहेत. मला वाटतं त्यांनी उठून सांगावं की जो जो शब्द तुम्ही त्या मतदारांना दिलेला होता कधी माझ्या ऑफिसमध्ये, माझ्या कार्यालयात किंवा मला स्वतःला फोन करत सुद्धा करायला लागले नाही, तो तो शब्द आम्ही त्या ठिकाणी पूर्ण करून दिलेला आहे. तसा ज्या विभागात तुम्हाला सांगू इच्छितो की जो जो शब्द माझे जे प्रचारक असतील, ज्या माझ्या माता भगिनी असतील, त्याने दिलेला शब्द पूर्ण करून देण्याची जबाबदारी ही आमच्या सर्व शिवसैनिकांची असेल असं आजच्या दिवशी तुम्हाला सर्वांना सांगतो. आणि आज तुम्ही या ठिकाणी मोठ्या संख्येने जमलेला आहात, तरी आज आपण जो विश्वास शिवसेनेवर ठेवलेला आहे, काही लोक येतील, भूलतोफा करतील, काहीतरी चुकीचं भाषण करतील, त्या भाषणांना तुम्ही बली पडू नका. आणि आमच्या या दीपाली ताईला, प्रवीणजीला, वीणा म्हात्रेला या विभागातून मोठा मताधिक्याने निवडून द्या. दीपाली लामतुरेच्या जी पहिली उमेदवारी कोणाला भेटावी, त्यांनी मला फोन केला की दादा आपण गणेशच्या मिसेसला उमेदवारी देऊया, नाहीतर कोणतरी सांगितलं असतं ती राजकीय गणित करण्यासाठी मी गणेशला सांगितलेलं वेट अँड वॉच, तुझ्या पत्नीच्या नशिबात जर नगरसेवक होण्याचा मान असेल तर शंभर टक्के तिला तिकीट दिलं जाईल असं मी त्याला खाजगीमध्ये सांगितलेलं होतं. सदाडकर मॅडम असो, प्रकाशजी निकम असो, मनीष सुकी असो, हे रोज तगादा लावायचे की तुम्ही गणेशच्या मिसेसला उमेदवारी द्या. परंतु या बदलापूर शहरामध्ये जेव्हा राजकीय समीकरण करायची असतात तर काही काही निर्णय घाई गडबडीत घेऊन चालत नाही.
कालच या कुळगाव बदलापूर नगर परिषदेची निवडणूक जाहीर झालेली आहे आणि आम्ही आता अंतिम टप्प्याकडे वळत आहोत. मी ज्यांच्यावर भरोसा ठेवलेला होता, ज्यांना या ठिकाणी न्याय द्यायचा होता, पण मला वाटतं प्रवीण आणि आम्ही दोघांनी न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण आता ते आमच्यापासून दूर गेले. म्हणून आज दीपालीताईंच्या रूपाने या ठिकाणी प्रवीण राऊत यांच्या जोडीला एक उच्च शिक्षित अशी नोकरसेविका आपण या विभागातून निवडून देणार आहोत. आणि नक्कीच आम्ही अशीच उमेदवारी जाहीर केली असती, परंतु पुन्हा तुमच्या विभागातील सर्व नागरिकांना, माझ्या माता भगिनींना काहीतरी गैरसमज झाला असता की उमेदवारी कोणाला दिलेली आहे, म्हणून आज तुमच्या समोर तिला घेऊन मी शीतल आणि प्रवीणला सांगितलं आपल्याला अशी उमेदवारी जाहीर करायची नाही. सर्व लोकांसमोर नेऊन त्या कुटुंबाचं कर्तृत्व काय आहे हे दाखवून देऊन तिला आपल्या सर्वांच्या साक्षीने आज उमेदवार म्हणून आम्ही घोषित केलेली आहे. दुपारीच काही लोकांचे मला फोन आले, मी प्रवीणला सांगितलं की आजचा कार्यक्रम थांबवा, आपण पुन्हा विचार करू. पण वामन म्हात्रे असा एक माणूस आहे, मी सकाळी परवा दिवशी शीतलला फोन केला, पहिल्यांदा उठलो, मोबाईल हातात घेतला आणि शीतलला सांगितले गणेशला बोलून घे आणि तिला त्याच्या मिसेसला आपल्याला त्या ठिकाणी उमेदवारी फायनल करायची आहे. आणि लगेच प्रवीणला तिने सांगितलं आणि बोलले तुम्ही कामाला लागा आणि या या ठिकाणी सर्वांना बोलवा आणि त्या ठिकाणी तिची उमेदवारी आपण जाहीर करू. त्यांनी जेवढे अधिकार आम्हाला दिलेले आहेत, मला वाटतं कुठच्या आमच्या गटनेत्याला आणि शहरप्रमुखाला एवढे अधिकार या महाराष्ट्रामध्ये त्यांनी दिले नसतील असं मला स्वतःला वाटतं. प्रवीण, आपण भाग्यवान आहोत. काही पक्षवाले बोलतात ते सक्षम आहेत, निर्णय घेण्यासाठी सुद्धा सक्षम आहेत, परंतु त्यांच्या उमेदवारी ते डिक्लेअर करू शकत नाही. नेहमी सकाळी एकाला आश्वासन देतात, दुपारी दुसऱ्याला देतात, संध्याकाळी तिसऱ्याला देतात. ही अवस्था या बदलापूर शहरामध्ये त्यांची झालेली आहे. कारण मी शिवसेनेचा शहर प्रमुख म्हणून काम करतो आणि प्रत्येक राजकीय पक्षावर माझं लक्ष असतं. मी तीन चार वाजेपर्यंत शीतल झोपत नाही, तुला माहिती आहे. कारण मला जशी दोन हजार चौदा साली आपल्या सर्वसामान्य लोकांनी शिवसेनेची सत्ता एक हाती दिली, तशीच सत्ता पुन्हा मला या ठिकाणी एक हाती सत्ता तुम्ही देणार आहात आणि का देणार आहात तर तुम्हाला माहिती आहे, आमचे पंचवीस नगरसेवक निवडून दिलेले होते आणि पंचवीस नगरांच्या प्रभागातलं काम बघा. मी स्वतः नगराध्यक्ष होतो, विजयाताई नगराध्यक्ष होत्या, त्यांनी केलेलं काम बघा. कारण ज्यावेळेस दोन हजार चौदा साली आम्ही निवडणूक लढवली तेव्हा कार्मेलचा पट्टा नाही आम्ही त्या मुख्य पदावर होतो आणि मुख्य पदावर असताना शहराचा चेहरा मोहरा बदलवण्याचं काम हे त्या नगराध्यक्ष असं आणि म्हणून आम्ही विजन ठेवून या बदलापूर शहरामध्ये आणि आपल्या प्रभागामध्ये काम करायचो. म्हणून प्रत्येक वेळेस जे जे प्रस्ताव येतील, विरोधी पक्षाचे असो की आम्ही सत्ताधारी पक्षाचे असो, तो प्रत्येक प्रस्ताव आम्ही एक मुखाने त्या ठिकाणी मंजूर केला आणि मंजूर केल्यानंतरच आज तुम्ही पूर्ण बदलापूरचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम हे शिवसेनेच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षामध्ये झालेलं आहे, हे कोणीच विसरून चालणार नाही. तुम्ही बघा, आज या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब होते, त्या दिवसापासून इथला विकासाचा आलेख बघा. नक्कीच कानाकोपऱ्यामध्ये कॉन्क्रीटचे रस्ते झालेले आहेत, कानाकोपऱ्यामध्ये जे उद्यानं होती ती उद्यानं आम्ही विकसित केलेली आहेत, या ठिकाणच्या स्ट्रीट लाईट चांगल्या केलेल्या आहेत. जेही काही अपवाद असतील त्या ठिकाणी थोडीफार कामं झालेली नाही. या ठिकाणी जरी आज विरोधी आमच्या मित्रपक्षाचा नगरसेवक होता, परंतु काही दुर्लक्ष त्यांचं झालं असेल, पण आज त्या समस्या तुम्ही आमच्या समोर मांडलेल्या आहेत. या नक्कीच समस्या पूर्ण करून देण्याची जबाबदारी ही प्रवीण राऊत आणि दीपाली लामतुरे आणि नगराध्यक्षा होणाऱ्या भावी नगराध्यक्षा वीणा म्हात्रे यांची असेल आणि त्यांच्यावर मॉनिटरिंग गटनेते श्रीधर पाटील आणि वामन म्हात्रेचे असेल असा शब्द आज आपल्याला देतोय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, परंतु या खात्याचा जो निधी देतो तो आमच्या पक्षाचा मुख्य नेता आहे आणि त्यांनी विजन ठेवून या बदलापूर शहराला दोनशे चाळीस कोटी रुपये दिलेले आहेत. तुम्ही सुद्धा शिफारशी केल्या असेल, आम्ही सुद्धा केलेल्या आहेत, पण शेवटी प्रत्येक नेत्याला विजन पाहिजे. ते विजन ठेवून बागुल सर हे दोनशे चाळीस कोटी रुपये दिलेले आहेत. हे दोनशे चाळीस कोटी रुपयाचा निधी दीड महिन्यापूर्वीच नगरपालिकेला त्यांनी दिलेला होता, परंतु काही लोकांनी ही योजना महाराष्ट्र जीवन प्राधिकरण, कारण का नगरपालिकेची कड सिस्टीम नव्हती किंवा नगरपालिका पाणी पुरवठ्याचं खातं नव्हतं, म्हणून हे पैसे आम्ही महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाला वर्ग केले. तसा ठराव आम्ही माननीय प्रशासक मारुती गायकवाड यांच्याकडनं घेतला आणि पुन्हा ही योजना महाराष्ट्र शासनानं नवीन जी आर काढण्यासाठी पाठवली आणि त्याला ताबडतोब माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी मंजुरी दिली आणि मंजुरी दिल्यानंतर पाणी पुरवठा मंत्री आहेत हे गुलाबरावजी पाटील आहेत, हे दोन्ही मंत्री हे आपल्या शिवसेनेच्या खात्यातले आहेत. मग तुम्ही सांगा, हा क्रेडिट आमच्या शिवसैनिकांना घ्यायचा तर यांना द्यायचा का? बिलकुल नाही. तुम्ही जी कामं केली त्याचं क्रेडिट आम्ही घेत नाही किंवा घेणार सुद्धा नाही. पण खरोखर बोलण्यासारखं भरपूर काय, पुन्हा श्रद्धाला एक बातमी भेटेल, नाहीतर तुम्हाला सांगितलं असतं. शरद पवारांनी एक वाक्य वापरलेलं मुरबाडच्या सभेत, तसं मी सुद्धा बोललो असतो. आऊला माहितीये, आऊ बघा गाळा घालत असतो. म्हणून कोणी काय केलं तरी मीच केलं, ह्या गोष्टी काही लोकांनी बोलायच्या सोडून दिला पाहिजेत, कारण की दोन्ही या महाराष्ट्रामध्ये महायुतीची सत्ता आहे. काम असेल तर मी बोललो नाही. आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब जरी आता खात्याचे मंत्री असतील तरी पण त्याला अप्रुव्हल मुख्यमंत्र्यांची घ्यायची असते. आम्ही त्यांचे सुद्धा आभार मानलेले आहेत आणि ते विजन ठेवून या महाराष्ट्रामध्ये काम करतात. परंतु हा ठाणे जिल्हा हा शिंदे साहेबांचा ठाणे जिल्हा आहे. या ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि ते विजन ठेवून या जिल्ह्यामध्ये काम करत असतात. कधीही पक्षीय भेदभाव करत नाही. तुम्ही त्यांच्याकडे जाऊन बघा, कोणीही आमदार खासदार असो, सामान्य कार्यकर्ता जावो, त्याला न्याय देण्याचं काम हे एकनाथजी शिंदे साहेब करतात. आणि ते आमचे या बदलापूर शहरामध्ये विकास करण्यासाठी नेहमी मार्गदर्शन करत असतात. ज्या दिवसापासून ते जिल्हा प्रमुख झाले त्या दिवसापासून मला वाटतं पाच निवडणुका झाल्या. त्या पाच निवडणुका त्यांच्या नेतृत्वाखाली आपण लढलेलो आहे आणि त्यांना दिलेला जो जो शब्द आम्ही त्या नागरिकांना शब्द दिलेला आहे ते पूर्ण करण्यासाठी नेहमीच त्यांनी मला मदत केलेली आहे. त्या ठिकाणी मी नगरसेवक म्हणून निवडून आलेलो होतो. तिथला विकास बघा, छत्तीस नंबरला मी निवडून आलो, वीणा म्हात्रे एकोणचाळीस नंबरला निवडून आल्या. आऊला विचारा, त्या ठिकाणची उद्यानं कशी आहेत, त्या ठिकाणचे रस्ते कसे आहेत, त्या ठिकाणची पाणी व्यवस्था कशी आहेत. कोणी आमच्यावर टीका करू शकत नाही. काही लोक बोलतात आमचे प्रभाग बसा बघून बघा येऊन, पण मी त्यांना आव्हान करेन, तुम्ही आता प्रचाराला येता तेव्हा आमच्याही प्रभागात फिरा. मग तो चौतीस नंबर असो, पस्तीस नंबर असो, विजयताईंचा, शीतलचा, आमच्या सर्वांचे प्रभाग फिरा आणि नंतर लोकांसमोर जा की या विभागात आम्ही मतं मागू किंवा नका. मला वाटतं आता त्यांनी सांगितलं की कात्रप ते शिरगाव या ठिकाणी सर्व शिवसेनेचे शिल्लेदार निवडून आलेले होते आणि त्याची पुन्हा पुनरावृत्ती होणार आहे. या ठिकाणच्या सर्वच्या सर्व दहाच्या दहा सीट गटनेते प्रवीण राऊत आणि आम्ही निवडून आणणार आहोत, ही शपथ आम्ही घेतलेली आहे. कारण का की तुमच्या विकासाची कामं आम्ही केलेली आहेत, आम्ही कुठं कमी पडलो नाही. आम्हाला तुम्ही विचारू शकत नाही की तुम्हाला मतदान का करू. तुम्ही आमच्या प्रभागामध्ये एक सुद्धा काम दाखवा, पाण्याची टंचाई दाखवा आणि नंतर बोला वामन म्हात्रे, शीतल, औ मोरे तुम्हाला आम्ही मतदान करणार नाही. तुम्ही एक तरी आमच्या प्रभागामध्ये काम दाखवा. परंतु या प्रभागामध्ये सर्व नागरिकांनी सांगितलं पाण्याच्या समस्या आहेत. अरे तुम्ही जरी आमच्याकडे आले असते ती पाण्याची समस्या आम्ही सोडून दिली असती. रमेशजी राठोड नेहमी सांगत असतात त्या ठिकाणी काही कामं त्यांनी केलेली आहेत, पण तुम्हाला सांगू इच्छितो ही दोनशे चाळीस कोटीची स्कीम आहे. ही दोन हजार छप्पन सालापर्यंत कुठच्याही प्रकारची पाणी टंचाई आपल्या बदलापूर शहराला भासणार नाही यासाठी ती स्कीम मंजूर केलेली आहे. आणि त्याच्यामध्ये दीडशे किलोमीटरच्या लाईन आपण टाकणार आहोत. सहा परिसरातील सर्व नागरिकांना चोवीस तास पाणी नाही तरी सहा तास पाणी कसं भेटेल यासाठी प्रयत्न करा आणि नक्कीच शंभर टक्के तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवा. हे काम सहा महिन्याच्या आत आपल्यासाठी प्रवीणजी आपण ठरवलं, वामन म्हात्रेने ठरवलं, गटनेत्यांनी ठरवलं, राऊत कुटुंबाने ठरवलं आणि त्याच्या जोडीला आमची आता लामतुरे मॅडम आलेली आहे, विना म्हात्रे त्या ठिकाणी साईन करायला बसलेले आहे. म्हणून आपल्याला आपल्याला मागायला लागणार नाहीत, आपण आता देणारे प्रवीण होणार आहोत. कारण की आपल्याला चारशे पाचशे कोटी रुपयाचा निधी हा नगर परिषदेत असो आणि दोन पाच कोटी रुपये हे आमच्यासाठी नथिंग आहे. पहिली जी जी कामं जी जी सुचवलेली आहेत, जी कमान असेल, प्रवीणजी तुमच्यावर भरपूर पैसे आहेत मला माहिती आहे, पण तुमच्या खिशाला आम्ही चाप लावून देणार नाही. पहिली वसंतराव नायकांची कमान ही सुद्धा पहिला अजेंडा निघेल. त्या अजेंड्यामध्ये हे गार्डनचं काम असेल, या कमानीचं काम असेल, आंबेडकर चौक सुशोभीकरणाचं काम असेल, ही तिन्ही कामं पहिल्या सभेमध्ये मंजूर करून एका वर्षाच्या आत लोकार्पण सोहळा याच विभागामध्ये आपण ठेवू असं आजच्या दिवशी मी सर्वांना अभिवाचन करतो. बोलण्यासारखं भरपूर काय आहे. म्हात्रे या विभागातनं विना म्हात्रे लीड घेईल आणि हे दोघं मोठ्या मताधिक्याने जिंकतील असं मला वाटतंय. आणि आम्ही बाजूला आहेत शीतल राऊत आणि मी, त्या बाजूला विजयताई आऊ मोरे, तिकडं अरुण सुरवाल आणि पाटील मॅडम आहे, आणि बाजूला हा अजून एक दबंग आहे सुशिक्षित इंजिनियर, मग त्याला सुद्धा वाचवर ठेवणार आहे. म्हणजे प्रवीणजी कुठं कमी पडला का बाबा तू जा टेक्निकली नॉलेज.